आता नाही नाही का बघू.
हा आता बघा, हे घर मी आता खोललंय. तर हा दरवाजा तुटना किती वेळ झाले. घर तर बघा किती खराब झाले. चांगलं घर होतं, नवीनच घर होतं बांधलेलं आई होती तेव्हा, पण ते कोण राहत नसल्यामुळं त्या घराचा अवतार बघा कसा झालाय. तर हे घर असं आहे गावचं, कोण राहत नाही या घरामध्ये. घर असं भांडे घरी असा पसारा पडलाय. हे बघा, असं घरामध्ये खूप घाण झालंय आणि खूप छान लादी आहे खाली. चौका लादी आहे ना, खूप छान खाली आहे. ही अशी लादी लादी सुद्धा घराला आहे. सारवायचं वगैरे कुठंच काय नव्हतं, सगळं चांगले आहे घर हे. पण हे असा पसारा आहे घरामध्ये. आणि बघा, हे सगळं लाईटिंग इथं हे सगळं आहे. बघ, इथं सगळं आहे, इथं चहा सगळं. एवढं नाही घाण, सगळं झालं घाण, पण हे नाही एवढं घाण झालं. तर बघा, हे लाईटिंगचं फिटिंगचं सगळं आहे घरामध्ये. कसं झालंय घर, एवढं चांगलं सुंदर आहे घर आणि कोण राहत नाही याच्यामध्ये. तर एवढा पसारा झालाय. आता हे लय दिवस झालं बंद असल्यामुळं आता हात पण लावता येत नाही, कारण इचुकाटा कुठं लपून बसलेला असेल माहिती पण पडणार नाही. त्यामुळे आता इथे मी हात काय लावणार नाही. सगळं घर खोललं, बघितलं. इकडे तर खूप घराची परिस्थिती वाईट झाली आहे. हे बघा, इकडं पडलंय घर असं. हे असं मातीचा ढीग झालंय. हे इकडं संडास बाथरूम आहे. तर हे किती खराब झाले बघा, बोगदा पडलाय. तिथून लोक जाऊ येऊ शकतात. हे पडलं तर सगळंच पडलं. तर खूप वाईट परिस्थिती झाली घराची माझ्या. आणि भाऊ काही लक्ष देत नाही, काय नाही. सायकल आहे, खाट आहे आणि राहायला घर किती मस्त आहे. जर आपण 4 दिवस जर येऊन राहिलो इथं तर खरंच घर खूप चांगलं आहे. बघू आता काय होईल. हो का, इथं हवे रोड आहे समोर. सर इकडे बघा, हवे रोडच आहे समोर. एवढं घराला इकडे असे घरं वगैरे सगळे आहेत. ते असं हवे रोड आहे. हे इकडे सगळे घरं वगैरे जवळ आहेत सगळे हवे रोड. तर हवे रोड जवळपासून आपल्याला हे काय असं हवे रोड आहे. अशी घरं आहेत इकडे. हे पत्र्याची पार्टिशन वगैरे मारलेली. हे इकडे हे घरकुल लाईन आहे.
बोलू ना जेव.
तर ही घरकुल लाईन आहे. तर ह्या घराची अवस्था बघा काय झालेली आहे. कोण आहेच नाही तर काय करणार ह्या घराचं. चला बघा, ही असं खूप असं मस्त आहे इथं गावावर 4 दिवस घरी येण्यासाठी. पण काय होतं म्हणजे का, पाण्याची उन्हाळ्यात बोंब राहते, त्यामुळं आणि असा हवे रोड आहे इकडे. इकडे असं छोटे ही पूर्ण घरकुल लाईन आहे आणि हा हायवे रोड आहे. रात्र दिवस चालू आहे हायवे रोड हा. या गावचं वातावरण खूप असं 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 करमून जाण्यासारखं आहे इथे भरपूर असं. तर चला, हे बघा आता हे भांडे वगैरे आहेत. मी आता सगळा पसारा आहे ना तो नीटनेटकं करते आणि घर व्यवस्थित करते जरा, जेवढं होईल तेवढं. आणि चला दाखवते तुम्हाला आता घर व्यवस्थित केल्यावर. जर बघा आता घर स्वच्छ केलंय, किती भारी वाटतंय. आता इकडं हा दरवाजा बंद केला, हे सायकल वगैरे सगळं आता झाडून वगैरे सगळं काढलंय बघा. ह्या इथे पंखा आहे, सगळी साफसफाई केली मी आता घरी जाऊन घर दरवाजाची. इकडे जरा घाण आहे समोर. तर घरामध्ये बघा सगळं सारून बिडून स्वच्छ केलंय. तर ही आपलं घर आहे, ही लादी वरती आहे बघा, चांगली लादी होती, पुसून वगैरे छान होईल. ते असं माझ्या आई वडिलांचं गावचं घर आहे बघा, कुणीसुद्धा राहत नाही. किती मस्त इकडं देव असं ही आहे किचन आहे. तर किचनवर भांडे भरून ठेवले, सगळं झाडून बिडून काढले, मस्त केले. आता आपल्याला लाईटीचा प्रॉब्लेम आहे फक्त, त्याचा आरामशीर राहू शकतो आपण. पाणी आणि लाईट ह्या दोन गोष्टी हवेत आहेत, पण त्या इथे जो राहील तेव्हा आपण घेऊ शकतो, पण आता इथे आपण नाही. पण बघा आता हे घर कसं टकाटक झाले. चला बाय. हे इकडं हवे रोड आहे बघा हा समोर, किती भारी आहे, झाडं वगैरे आहेत. चला बाय.